तेव्हा तुम्ही मला चांगली मदत केली होती 2019च्या लोकसभेला, बरोबर ना? सगळे फाटकी फाटकी माणसं आम्ही एकत्रित झालो. गावात आता ते गट तसाच आहे, ग्रामपंचायतला ती लोक लढतात, बऱ्याच गावामध्ये तसंच आहे. मला फोन करतात, ते तेव्हाचा आपला गट झालाय, आता आम्ही सरपंच झालोय, तेव्हाचा गट होता, आता आपला डेप्युटी सरपंच झालाय, आपले 4 सदस्य निवडून आलेले आहेत. एखादा विचार पेरला ना तो लोकांच्या पर्यंत खोलवर जातो. आणि त्यामुळं कवठेमहांकाळमध्ये आज तुम्ही जो कार्यक्रम घेतलेला आहे, राहुल दादा असतील, रमेश दादा असतील, सगळी राजू असेल, सगळी टीम असेल, त्यांनी खूप चांगला कार्यक्रम घेतलाय. माझ्या सत्काराचा एक निमित्त आहे, परंतु तुमच्यामध्ये एकत्रित येण्याची भावना ही आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तयार व्हावी आणि ती संघटितपणा एकत्रित येऊन तुम्ही काहीतरी चांगला निर्णय राजकीय दृष्ट्या घ्यावा असं मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं वाटतंय. कवठेमहांकाळमध्ये माझा सन्मान होतोय ही माझ्यासाठी खूप अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. तर माझं कवठेमहांकाळशी खूप संबंध आहे. संजय भाऊ तर मला मी 2002 सालापासून तुम्हाला सगळ्यांना ओळखतोय आणि तेव्हापासून तुम्ही मला बघितलंय. मी काय फार मोठ्या घरातला आहे अशातला भाग नाही, पण बाहेरच्या लोकांना वाटतं अरे ह्याला काहीतरी लॉटरी लागली, तर त्यांना माहित नाही मी काय काय केलंय. मुंबईच्या वगैरे लोकांना वाटतं अरे ह्यो काय मध्येच घुसलाय, ह्यो नुसता पवारांना बोलतोय, त्याच्यावर आमदार झाला काय, पण त्यांना माहित नाही आपण काय काय इकडं कार्यक्रम केलेले आहेत, सामाजिक कार्यक्रम केलेले आहेत, किती वेळा जेलमध्ये गेलोय, माझ्यावरती केस टाकलेल्या, त्यांना वाटतं अरे हो काय असं नाही काय, त्यांना माहित नाही. ज्यांनी माझ्यावरती केस टाकली तेव्हा त्यांच्या चड्ड्या फाटक्या होत्या आणि मी सफारी गाडीतनं फिरत होतो, परंतु त्यांच्याकडे सत्ता असल्यामुळं आता त्या विषयावरती बोलायचं नसतं की लोक आता नाहीत, त्यामुळे त्या विषयावरती मी बोलत नाही. जीवन माणसाची कापडं काढता येतील, बाकीच्या लोकांवरती बोलणं उचित होत नाही. परंतु जतकरांनी माझा खूप सन्मान केला. विधानसभेमध्ये त्यांनी मला पाठवलं, मला पाडण्याचा अनेक लोकांनी प्रयत्न केला. अनेकांना वाटतच नव्हतं की मी निवडून येईल, कारण ते त्यांच्या पाहुण्याला फोन करायचे, ते माझ्या विरोधात असायचे, माझे येत नाही निवडून, ते तिकडं बरोबर रिपोर्ट करायचे पास, हे येत नसते. पण मला कॉन्फिडन्स होता. डॉक्टर आरळी साहेब, आमची सगळी टीम भाजपची आणि सगळ्या महायुतीची, आम्ही खूप चांगल्या पद्धतीने नियोजन करत होतो आणि लोकांना वाटत होतं की गोपीचंद हा जतमधून आमदार झाला पाहिजे. सगळ्यात जास्त जयंतरावची झोप उडाली होती. जयंतराव झोपलंच नाही. जयंतराव एकदम कपटी आणि नीच माणूस असल्यामुळं तो आयुष्यात समाधानी राहत नाही. अहो, मी जेव्हा विधान परिषदेचा आमदार झालो, माणूस एखादा हलकट आणि नीच कसा असू शकतो, लोक मध्ये गोपीचंद काही बोलतो. आता तुम्ही सांगा, मी विधान परिषदेचा आमदार झालो, माझ्या बरोबर सगळेच आमदार, उद्धव ठाकरे साहेब असतील, आपल्या नीलम गोऱ्हेताई असतील, शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादीतून तेव्हा आमदार झाले, अमोल मिटकरी हे राष्ट्रवादीतून आमदार झाले, आणि असतील 9 जण आम्ही होतो. आणि तेव्हा कोरोनाचा काळ होता आणि उद्धव साहेबांनी शपथ घेतली तेव्हा ते आमदार नव्हते. आणि आमदार झाल्यानंतर 6 महिन्याच्या आतमध्ये, शपथ घेतल्यानंतर 6 महिन्याच्या आत आमदार व्हावं लागतंय. मग त्यांनी विनंती केली मोदी साहेबांना, कोरोनाचा काळ होता, सगळं लॉकडाऊन होतं, कोण कोणाला भेटत नव्हतं, बोलत नव्हतं. त्यांनी विनंती केली की आता माझं 6 महिने वेळ संपतीये आणि जर मी आमदार नाही झालो तर सरकार पडतंय. मोदी साहेब मोठ्या मनाचा माणूस, त्यांनी मान्यता दिली. आता आपल्याला वाटतं पडलंच पाहिजे, असंच झालंय म्हटल्यावरती आपल्याला वाटतं ना कार्यकर्ता म्हणून हे कशाला वाटतं. त्यांनी विनंती मान्य केली आणि त्यांनी निवडणूक लावली. निवडणूक पूर्ण बिनविरोध, सगळ्यांचं ठरलं की निवडणूक बिनविरोध. आता आम्हाला निरोप आले, आम्ही गेलो तिकडं, अर्ज वगैरे सगळं भरणं झालं, गुप्त होतं ते, कुणालाच माहित नव्हतं कुणाचा अर्ज भरणार काय, टीव्हीवरती वेगळीच नावं होती. आणि जेव्हा छाननी होती तेव्हा प्रदेश कार्यालयामध्ये मी बसलो होतो. सगळे उमेदवार आम्ही सगळे प्रदेश कार्यालयामध्ये होतो. आम्ही काय तिकडे जायचा विषय नाही, पार्टीचे वकील होते. आणि माझा फोन सायलंट. देवाभाऊंचे 4-5 मिस कॉल, चंद्रकांत दादांचे 4-5 मिस कॉल. परत मी मोबाईल घेतला तर एवढे मिस कॉल पडले. मी फोन लावला, अरे तू कुठं आहे? मी म्हटलं प्रदेश कार्यालयामध्ये आहे. अरे ताबडतोब जा म्हणले, तिथं तुझ्यावरती आक्षेप घेतलाय. आता म्हणलं माझ्यावर आक्षेप घेण्यासारखं काहीच नाही, आपल्याकडे काय प्रॉपर्टी नाही, इन्कम टॅक्स नाही, काय भानगड नाही. तोपर्यंत एका डीवायएसपीचा फोन आला की तिथून गृहमंत्री अनिल देसाईंचा फोन आलाय SP साहेबांना आणि त्यांनी तात्काळ तुमच्या विषयीची माहिती मागवलेली आहे. म्हणजे गुन्ह्याची, दुसरं काय. आणि तुम्ही लपवलंय, खोटं काय ॲफिडेव्हिट चुकीचं घातलंय आणि अशी अशी माहिती मागवली. मग मी तिथून गेलो विधान भवनामध्ये, काही 2 मिनिटात अंतर चालत गेलो आणि बघतोय तिथं तर छाननी सुरू झाली आणि ते 2 आमदार उठले राष्ट्रवादीचे. ते म्हणजे आमचा आक्षेप आहे, आमचा आक्षेप आहे. ते निवडणूक निर्णय अधिकारी, अहो आक्षेप काय, तुम्ही अजून सगळे अर्ज माझ्या कस्टडीत आहेत, तुम्ही वाचले नाही, तुम्ही आक्षेप कसा घेणार? तुम्ही अर्ज वाचा आणि मग आक्षेप घ्या. दुसऱ्यांदा बोलले, तिसऱ्यांदा बोलले, आक्षेप आहे. अहो ते म्हणले अर्ज आमच्याकडे, तुम्ही आक्षेप नाही, नाही आमचा वेगळा आक्षेप आहे. काय? तर गोपीचंद पडळकर यांनी तुम्हाला खोटी माहिती दिलेली आहे आणि त्यांचा अर्ज तुम्ही बाद करा. मग त्यांनी एक नियम वाचून दाखवला. ते म्हणले अर्ज आम्हाला बाद करता येत नाही, तुम्ही हायकोर्टामध्ये जावा. हे प्लॅनिंग कुणाचं? जयंतराव. म्हणजे ही निवडणूक बिनविरोध आहे. मी त्यांच्या पार्टीचा सदस्य नाही, त्यांच्या पार्टीनं मला आमदार केलं नाही, पण ह्याची उगाच जळायला लागली आहे. ह्यानं सगळे वकील कामाला लावले. तिथला सरकारी वकील एक त्यांचा कुत्रा होता, तो कागद द्यायला. अरे म्हणलं मी काय असाच पुढारी झालोय का? आणि मग ह्याची साठी निघून गेली, याने एवढे व्याप केलं जयंतरावची, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. आता ही वृत्ती चांगली आहे का वाईट आहे सांगा? म्हणजे मी त्यांना नीच म्हणतो. आता काय काय बनवलं, हे काय संस्कृती आहे का? अरे कसली ही संस्कृती आहे का? हे गरीबाचं पोरग विधान परिषदेचा आमदार होतोय, ते तुमच्या पक्षाचा सदस्य नाही, तुमच्या पार्टीमुळे होत नाही. माझा नेता मला आमदार करतोय आणि तुम्हाला त्याला बाद करा. आता तर मग कसं झालं असेल बघा ना, जतमध्ये काय परिस्थिती झाली असेल. जतमध्ये त्यांनी एवढं प्रयत्न केले, एवढे प्रयत्न केले, पण त्यांचा उपयोग नाही, त्यांची ती क्षमता नाही. त्यांनी त्यांच्या पोरासाठी जत पण बातम्या आल्या होत्या की जतमध्ये त्यांच्या पोराला उभा करायचं, पण ते काय मेळ बसत नाही, लोकांचं त्यांच्या बाजूने लोकमत नाही. परत त्यांनी प्रयोग केला हातकणंगले लोकसभा, तिथं पण मेळ बसला नाही, सर्वेच येत नाही. ते सर्वेत नाही एकदम हुशार आहे, तुम्हाला माहिती आहे, लय हुशार आहे, ते कार्यक्रम करतोय, टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करतोय. अरे आम्ही टप्प्यात आणून करतोय.